रामराम मंडळी, आर आर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, दुबईला ड्रायव्हरची लाईफ आज दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. दुबईला आज मी ड्रायव्हरचं काम करतोय आणि बघा आज माझी सकाळ झालेली आहे साडेपाच वाजल्यापासून. माझं जे काही काम होतं फुजरामधलं मी ते केलं आणि आता माझ्या गाडीची आहे सर्व्हिसिंग. दहा हजारला मी गाडी सर्व्हिस करतोय, म्हणजे ऑइल चेंज वगैरे. फुजरावरनं रासल खेमाला, परंतु रासल खेमाच्या मधात, रासल खेमा आणि फुजराच्या मधात ना डिब्बा नावाचं एक जागा येते, डिब्बा नावाचं एक गाव येतं आहे. त्या डिब्बाचं मला काही सामान सोडायचं आहे आणि डिब्बामध्ये थोडं काम करून नंतर मग मी जाणार पुढे रासल खेमाला. तर चला आज बघा, आज ड्रायव्हरचं आयुष्य बघा कसं असतं. तर उफ, हे चाललंय फुजरावरनं रासल खेमा, कुर्फकान येईल, कुर्फकारवरनं मग मला पुढे जायचंय परत. गाडीची स्पीड आहे ऐंशी, गाडीची स्पीड एकशे वीसचा रोड आहे, एकशे चाळीस पर्यंत चालू शकतो रोड आहे. असे गाव येतात मधामध्ये. हे बघा, हे फुजिराचा एरिया आहे, हा डिब्बा आहे बघा इकडे. इकडे ना हे डिब्बा पडतोय आणि डिब्बावरनं आणखी मला जायचं आहे रासल खेमाला. रासल खेमा इकडनं लांब आहे, म्हणजे कंपनीचं गॅरेज आहे आणि मी जवळ आलतो ना, त्याच्यामुळे मी इकडे आलोय. हे बघा रासल खेमामध्ये आलोय, गॅरेज थोडं लांब आहे. आणि हे बघा, हे पाच धरमचं मी व्हेज हे घेतलं बघा, व्हेज बिर्याणी. इथं ना किचन म्हणून असतं दुकान, किचनमध्ये ना जरा स्वस्त मिळतं जेवण. हे आहे व्हेज, काय याला व्हेज पुलाव म्हणू शकता याला. आणि हे सगळे असे हॉटेल असतात इकडे. इकडे मलबारी हॉटेलमध्ये जर खाल्लं ना तर बारा रुपयाला एवढं भेटन, बारा दिरमला. आणि एवढं तांदूळ पण, हे भात पण एकदम छोटा भेटन. परंतु हे परंतु हे पाकिस्तानचं दुकान असतं, पाकिस्तानवाल्यांचं, जसं क्रा कराची रेस्टॉरंट म्हणून लिहिलेलं आहे बघा, इकडनं घेतलेलं आहे. पाच धरमचं एवढं जेवण आहे बघा, दोन माणसं खातील एवढं. हे गॅरेज आहे आमचं, ऑटोफिक्स म्हणून गॅरेज आहे. इथे आपला एक मराठी माणूस आहे, तो मॅनेजरच्या पोस्टवरती आहे. आणि ती तिकडे माझी गाडी लावली, मी गाडी सर्व्हिससाठी दिलेली आहे. दहा हजार किलोमीटर झाली ना सर्व्हिस करावं लागते गाडीला, आणि दोन महिने तीन महिन्याच्या आतमध्ये दहा हजार किलोमीटर गाडी चालते. हे रासल खेमाचा हा एरिया आहे, रासल खेमा आहे. आणि एवढं काही सिटी नाही आहे इकडे. दुबईला पण आहे ऑटोफिक्स, म्हणजे पूर्ण स्टेटमध्ये आहेत. फुजरामध्ये होतं बरं, तो फुजरामध्ये नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला रासल खेमा किंवा दुबई किंवा शारजाला जावं लागतं गाडी घेऊन. परंतु रस्त्यामध्येच ना मला ते डिब्बाला पण काम होतं, डिब्बा नावाचं एक जागा आहे फुजराची, तर तिकडनं काम देत होतं. मग मला हे जवळ पडलेलं रासल खेमाचं ऑटोफिक्स, म्हणून मी इकडं आलेलो. आणि एरिया बघा म्हणजे आउट साईडला आहे, इकडनं म्हणजे रासल खेमा स्टार्ट होणार आहे आणि पुढे रासल खेमा आहे. एवढं काही मोठं नाही आहे, खाली जागा भरपूर आहे, माती वगैरे भरपूर आहे, रंबल वगैरे सगळं भरपूर आहे ते. तर असं आमचं ड्रायव्हरचं काम असतं दिवसभर. आता ते गाडी सर्व्हिस वगैरे करणार आम्ही, सर्व्हिस गाडी केली मग परत जे डिब्बामध्ये परत जाणार, परत तिकडनं काही माणसं घेणार आणि परत फुजेरामध्ये जाणार. आता जाईपर्यंत मला तेच सहा साडेसहा सात वाजतील आणि ऊन नाही आहे परंतु थ- थंडी भरपूर आहे. आता वाजले साडेपाच, साडेपाच वाजलेत आणि मला जायचं आता रासल खेमावरनं फुजिरामध्ये. डिब्बाला तर मी दुसरा ड्रायव्हर पाठवून माझं ते काम झालं डिब्बाचं. आता इकडनं फुजिरा आहे जवळपास एकशे वीस किलोमीटर. आता एकशे वीस किलोमीटर आणि रस्ता आहे एकशे वीस, कुठे कुठे शंभरचा रस्ता आहे. एकशे वीसचा जर रस्ता असला ना, रोड असला ना एकशे वीसचा, तर एकशे तीसपर्यंत आम्ही जातो, तीस पस्तीसपर्यंत, चाळीसपर्यंत नाही जात. आणि शंभरचा असला तर एकशे वीस एकशे पंधरापर्यंत आम्ही गाडी चालवतो. नाहीतर ते कॅमेरा असतात ना, त्यांना फाईन येईल मग मला. आणि वातावरण नाही एवढं खराब आहे ना, एवढं खराब आहे सध्या या युएईचं ना. आणि हे काय नाही सगळं रासल खेमा फुजिरा ना, म्हणजे छोटं खेडंगाव पडतंय, तर नुसतं धुळच धूळ आहे ना, हवा भरपूर आहे ना, भरपूर ते रंबल म्हणतात इकडं, ती वाळून त्यांना भरपूर उडतोय. आता बघू, मला आता इकडनं जायपर्यंत रस्ता काय एवढा क्लिअर नाही आहे, खूप माती वगैरे उडते रोडवरती. तर मला जवळपास दीड तास तर लागेल जवळपास जायला. रूमवर गेल्यानंतर मग मला फ्रेश व्हायचं आहे, नंतर मग जेवण वगैरे बनवायचं आहे. घरी फोन करता, गाडी चालवता चालवता फोन करीन घरी, घरी सगळ्यांची खुशाली घेईल, मग रूमवरती पोहोचेल, मग आंघोळ वगैरे, मग जेवण वगैरे बनवायचं आहे, मग जेवाय जेवण करायचं आहे, कपडे काही खराब असले तर धुवायचे आहेत आणि मग झोपायचं आणि परत उठून कामाला जायचं. हे आहे आमची हे आहे आमचं ड्रायव्हरचं जीवन. आज मला काही ओव्हर टाईम वगैरे काही मिळणार नाही, मी गॅरेजमध्ये आलेलो, काही धावपळ केले तर मग ओव्हर टाईम मिळतो, दोन तास तीन तास पर डे मला मिळतो ओव्हर टाईम. मला दहा ते पंधरा हजार रुपये ओव्हर टाईम मिळतो महिन्याचा, त्याच्यामध्ये माझं जेवण वगैरे भागतं. तर जास्त वेळ काही मिळत नसतो या यूट्यूबला पण देण्यासाठी, पण जसं जसं मला वेळ मिळतो ना, दुबईची लाईफ दाखवत असतोय, दुबईचं जीवन दाखवतोय तुम्हाला, दुबईमधली जे काही माहिती आहे मला ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर भावना यार सपोर्ट करा यार, मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून आणि व्हिडिओला लाईक करून. खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतोय आम्ही आणि नेट वगैरे काही एवढं काही ते चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे रूमवरती गेल्यावरतीच हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे वायफायवरनंच. तर भावांनो सपोर्ट करा चॅनलला, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.